नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे Worlds of Information चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का भारतातील सर्वात मोठा उद्योग समूह कोणता आहे व त्याची सुरुवात कोणी केली आणि कधी केली? चला तर मग आज आपण जाणून घेऊया. तो उद्योग समूह म्हणजे टाटा उद्योग समूह आहे. या उद्योगाची सुरुवात अठराशे अडुसष्ट मध्ये जमशेदजी टाटा यांनी एक छोट्याशा ट्रेडिंग कंपनीमधनं सुरुवात केली आणि ती आज म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये तो उद्योग समूह आज आपल्याला आपल्या डोळ्यासमोर दिसत आहे. ज्या माणसाने एका छोट्याशा ट्रेडिंग कंपनीपासून सुरुवात केली त्या माणसाचे स्वप्न एवढे मोठे होते की भारतात अनेक प्रकारचे वेगवेगळे संशोधन संस्था आणि वेगवेगळे व्यवसाय म्हणजेच मोठ्या मोठ्या कंपन्या निर्माण व्हाव्या. Tata company ही फक्त भारतातच नव्हे तर एकशे पन्नास देशांपेक्षा जास्त देशांमध्ये काम करते आणि आशियासारख्या सहा खंडांमध्येही काम करत आहे आणि टाटा कंपनीकडे अकरा लाखांपेक्षा जास्त कर्मचारी कार्यरत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे ताज हॉटेल. ताज हॉटेलची सुरुवात एकोणीसशे दोन मध्ये करण्यात आली आणि आज ही जगातली सर्वात प्रसिद्ध हॉटेल म्हणून ओळखली जाते. भारतातील सर्वात मोठी I T company म्हणजे टी सी एस याची सुरुवात एकोणीसशे अडुसष्ट साली करण्यात आली होती व भारतातील सर्वात पहिली पोलाद कंपनी म्हणजे टाटा स्टील याची सुरुवात एकोणीसशे सात साली करण्यात आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टाटा ग्रुपचा मोठा नफा हा समाजकार्यासाठी आणि शिक्षण व आरोग्यासाठी वापरला जातो. म्हणूनच टाटा ग्रुप हा फक्त एक उद्योग समूह नाही तर विश्वासाचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. भारताचा अभिमान असलेल्या टाटा ग्रुपची प्रेरणादायी कथा आपल्याला शिकवते की आपल्याला शिकवते की मोठं स्वप्न बघा, कठोर मेहनत करा आणि त्या मेहनतीला समाजासाठी काहीतरी देता येईल असं काहीतरी आपण बना.